नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माळशेज घाटातील मोरोशी आश्रमशाळेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनीची गळफास घेऊन आत्महत्या, आश्रमशाळा वादाच्या फेऱ्यात. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या आणि माळशेज घाटात वसलेल्या मोरोशी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील कुमारी कोमल भास्कर खाकर वय वर्ष पंधरा या इयत्ता दहावीत शिकणाऱ्या मुलीने आज पहाटेच्या सुमारास गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या अगोदर देखील अनेक घटना या आश्रमशाळेत घडल्याने ही शाळा संशयाच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यता वाढत आहे. या विरोधात पालक, ग्रामस्थ तक्रार करणार असल्याची माहिती मिळत आहे. कल्याण अहिल्यानगर मार्गावर आणि माळशेज घाटात मोरोशी येथे शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहे. या शाळेत परिसरातील गोरगरीब आदिवासी मुले मुली शिक्षण घेण्यासाठी राहतात. पहिली ते बारावीपर्यंतची मुले मुली येथे शिक्षण घेण्यासाठी येत असतात. आदिवासी समाज कल्याण विभागाद्वारे संचलित आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ही शाळा सुरू करण्यात आली असून एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये तिची स्थापना करण्यात आली आहे. शहापूर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत डोंगरवाडी येथील कुमारी कोमल भास्कर खाकर वयवर्ष पंधरा ही देखील इयत्ता दहावीमध्ये शिकत होती. परंतु आज पहाटे हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन जीवन संपवले. हा प्रकार लक्षात येताच टोकावडे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तिचा मृतदेह आई वडील आल्यानंतर उतरवण्यात येणार आहे. मुलीचे नातेवाईक व ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले असून बेजबाबदार शिक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करत आहेत. या आश्रमशाळेत एकूण त्र्याहत्तर मुली राहत होत्या. त्यातीलच एका मुलीने आत्महत्या केली आहे. या घटनेमागील कारण अद्याप समजलं नाही. दरम्यान अशा घटना वारंवार इतरही आश्रमशाळेत घडल्या असून हा प्रश्न विधानसभेत देखील उपस्थित करण्यात आला होता. यावेळी स्थानिक ग्रामस्थ किरण कारभळ, सुदामा भला, संतोष भला आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.